तुम्हाला काय काय नाही पद नाही पाहिजे आम्हाला आम्हाला पद नाही पाहिजे आमच्या लेकरांचा न्याय पाहिजे आमच्या आई वडील तुम्ही आमच्या आई वडले आमच्या आम्हाला शिक्षणाच आरक्षण द्या आम्हाला काय पाहिजे ना मार ऐकून जायचं ना तुम्हाला व्हायचं काय काय पाहिजे आम्हाला आम्ही दूर हारतासाठी भांडायला आम्ही कुणाच्या विरोधात ओबीसीच्या विरोधात नाही केलं वर्ष केलं आजपर्यंत तुम्हाला आम्ही राष्ट्रवादी तर भाजपला मतदान केलं कारण आम्हाला नरेंद्र मोदी देशात पाहिजे होती त्यामुळे तुम्हाला केलं आता पाहिजे आमचा তুমি শব্দ জানি আমি বললাম তোমার রোজ নেই আমার তোমার বোলা আমি আলোচনা হাত তোমার তোমার থামী হাত नाही तुम्ही हा गाडी उभा केली मी हात केलाय तुम्ही पण आमचा न्याय द्या न्याय द्या